सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचा इथला परिचय द्या ना.
मी रणजित सौदागर साळुंके, राहणार कन्हेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सर, आज आपण तुमच्या पेरूच्या बागेमध्ये, बरोबर, आज आपण हे जे क्षेत्र बघतोय तर किती क्षेत्र आहे हे सगळं पूर्ण?
हां. हो, हे 1.75 एकर क्षेत्र आहे.
आणि जे आपण झाडं बघतोय हे किती झाडं आहे या 1.75 एकरमध्ये?
1.75 एकरमध्ये 1750 झाड आहे.
1750.
हां
आता आपण हे जे पीक याच्यावर बघतोय सर, तर हे पहिला बहार आहे का आपला?
हां. हो, पहिला बार आहे.
तर आता सुरुवातीपासून जशी लागवड केली आहे तुम्ही पेरूची, तर आजपर्यंत किती महिने झाले बागेला?
हां, आता 12 महिने होते 10 तारखेला पूर्ण.
म्हणजे एक वर्ष पूर्ण होते.
आज तारीख किती आहे?
हो, एक वर्ष पूर्ण होत. आज तारीख 6 तारीख आहे.
6 तारीख आहे, म्हणजे अजून 10 दिवसानंतर 12 महिने होतात.
हो, 10 दिवसात. हां हां,
6 10 म्हणजे 6 ऑगस्ट ऑक्टोबर.
ऑक्टोबर.
तर 10 म्हणजे दिवसाने एक वर्षभर पूर्ण होतं, बरोबर नाही?
हो, एक वर्ष पूर्ण होत.
तर पहिलाच वर्ष आहे तुमचा यामध्ये.
हो, पहिलं वर्ष.
परिसरामध्ये काही पेरू आहे
परिसरमध्ये आहे पण लांब आहे, इथं जवळपास नाही आपल्या शेजार.
आणि तुमच्या बरोबरचे लागलेले?
आपल्या बरोबरचे आहेत ना.
बर, त्यांच्यामध्ये तुमच्यामध्ये काय फरक पडला आणि कशामुळे पडला?
हां, माझं हे कृषीधन वापरल्यामुळे चांगला फरक पडलेला आहे माझ्या बागेत आणि शेतकऱ्याच्या म्हणजे बाकीच्या जोडीदारांच्या बागेत.
बरं, थोडं चालू आहे आपण. हां हां
ते सेटिंगला प्रॉब्लेम त्यांच्या हे लय आहे. आणि मी कृषीधन वापरल्यापासून मालाची चकाकी आणि क्वालिटी आणि स्पॉट नाही माझ्या मालाला कुठलाच.
हां, बर. म्हणजे SOIL BOOSTER TECHNOLOGY तुम्ही कृषीधन आणि पूर्ण बेसल डोस आपल्या शेड्यूल प्रमाणे वापरलेला आहे.
हो, हां, बेसळ डोस हां वापरलेला.
आता तुम्हाला मार्गदर्शन करतायत आपले ज्योतिराम सर, बरोबर नाही?
ज्योतिराम पाटील. हां,
अजून कोणते कोणते पिक आहे का ज्यामध्ये तुम्ही ते वापर केलेला आपली टेक्नॉलॉजी?
केळीमध्ये एक केलेला आहे, डाळिंबाला एक केलेला.
बर, त्याचा काय अनुभव आहे?
केळीत माझं आता खोडव्याचं पीक आहे, पण असं कोणच म्हणू शकत नाही खोडव्याचं पीक आहे.
म्हणजे तुम्ही सर्व पिकांमध्ये आता सॉइल बुस्टर टेक्नॉलॉजी वापरताय, त्याच्यात आता कृषीधन असेल किंवा तुमचं आपलं ड्रीप ऍप्लिकेशन आहे ते देतो.
हो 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 हो
तर आता या झाडाला अजून वर्ष पण नाही झाले, बरोबर?
हो, नाही झालं.
आणि याला तर आपण क्रॉप कव्हर मारलेला आहे.
हो,
तर किती एका झाडाला किती क्रॉप कव्हर बसलाय साधारण?
एका झाडाला कमीत कमी 60-70 आणि जास्तीत जास्त 100 ते 130 बसला.
म्हणजे सरासरी 70, 80, 90 ते 120 पर्यंत असा आपला इश्यू आहे, बरोबर नाही?
80-90 सरासरी. हो हो, बसला.
पूर्ण 1700 झाड आहेत, बरोबर?
हो, 1700. हां
तर परिसरामध्ये आणि तुमच्या जसं तुम्ही म्हणलं की आमच्या दोघांच्या म्हणजे मित्रामध्ये आपल्यामध्ये खूप मोठी तफावत होती.
हां, हो हो
आज पान बघितलं बघा, पान एकदम जबरदस्त आहे, पाऊस तर कंटिन्यू चालू आहे.
हो, कंटिन्यू चालू.
हा, आणि शेंडा हे तुम्ही बघितला तर आज बरोबर 5 फुटाच्या पुढे गेलेला आहे.
हां, 5 फुटाचे.
आता थोडंसं पुढे चला, नवीन फुल पण निघतं काही ठिकाणी, सेटिंग होऊ राहिलेले,
हो, निघतंय. आता हे काय, हे स्टॉपिंग होणं, हे परत फोटो होऊन हे दुसरं आता चालू झालं.
म्हणजे याच नवीन फुटे निघाले, बरोबर नाही?
हे तर ऑटोमॅटिकच फुटलंय आता. हां, आता ह्याच्यात फोटो आज निघणार म्हणजे इथं
हो. आता किती फुटे निघाले या फांदीला बघा तुम्ही, कमीत कमी 1 2 3 4 5 6 आणि 7 फुटवे.
4, 5, 6, 7 फुटवे.
तर प्रत्येक झाडामध्ये तुम्हाला असं दिसतं, बरोबर नाही?
हो, हे बघा, आता नवीन फोटो हे बघा, हे नवीन चालू झालंय असं.
सेटिंग नव्याने नव्याने सेटिंग होऊ राहिलं, बरोबर नाही? आता
आता इथनं पान निघलं, ह्याला तिसऱ्या पानावर चौथ्या पानावर कळी निघते फुल.
नवीन कळी निघते आणि पानाची साईज बघा ना कशी, आणि रफनेस पण आहे, अगदी चुरगळलं तरी एकदम कडक आहे, बरोबर नाही?
हो. हां हां. हो.
म्हणजे 80 ते 120 आपण याला फर्म लावलेले आणि समजा आता आजच काम झालंय, बरोबर नाही?
हो. हो.
तर सरासरी काही पेरूची साईज तुम्हाला म्हणजे बघितलं असेल तर काय वाटते साईज मध्ये?
हो. साईजमध्ये आता जे काय चालू होईल एक 8 ते 10 दिवसात चालू होईल.
बरं, हां,
म्हणजे आता 4-2 दिवसात तर माझा 1 टन 2 टन पेरू निघल.
निघल एवढ्या याच्यामध्ये
हां, तर साईज आता त्याचे 300-350 ग्रॅमच्या आसपास आहे.
आत्ताच.
हो, आता
आणि अजून पूर्ण हार्वेस्ट व्हायला कमीत कमी 40-45 दिवस, 30 दिवस घेऊ शकतो, बरोबर नाही?
30 दिवस टाइम आहे फक्त आता. हां, 30 दिवस. पण माझा अंदाज आहे 30 दिवस हे घेऊ शकत नाही, कारण का 25 दिवसात ह्याचं हार्वेस्टिंग बऱ्यापैकी होणार.
बरोबर बरोबर.
आणि वन टाइम हे बसलेला आहे फॉर्म, क्रॉप कव्हर लागलेला आहे.
क्रॉप कर वन टाइम लागलेला आहे,
आणि वन टाइम सगळं माला सेटिंग, क्रॉप कव्हर लावताना वन टाइम माला सेटिंग एकदम, हां, साईज पण एकसारखी साईज होती.
झालेले सारखी एक सारखी, बरोबर नाही? आता कळा नाही सर आले नगरहून आपण आज, म्हणजे आज रात्र आहे खूप आणि सर पण आलेले.
हो.
सरांनी 2-3 ऍप्लिकेशन आपल्याला NPK grade मधले दिले, बरोबर ना सर?
हां, दिले. हो, दिले.
हो. तर त्यामध्ये कोणती आपली पहिली ऍप्लिकेशन जाणार?
42 47. 42 47.
4247 सॉईल बरोबर द्यायचं, बरोबर नाही?
हां, सॉईल बरोबर. हां,
आणि सेकंड ऍप्लिकेशन आपलं कॅलबोरचं, म्हणजे हे दोन ऍप्लिकेशन आपण देणार आहे आता.
कॅलबोर. हो.
त्यानंतर ज्यावेळेस हार्वेस्टला बाग येईल त्यावेळेस आपण तो एक त्याचं म्हणजे जो काही फरक आहे किंवा त्याचं जे रिझल्ट ते आपण बघणार आहे.
हां. हो. हां. हां. हां.
पण आत्तापर्यंत जी ट्रीटमेंट केलेली आहे, कृषीधन असेल, ग्रीन भूमी असेल किंवा सॉईल असेल पूर्ण, आता त्यामध्ये मायक्रोटन पण दिलेलं आहे, आपलं कॉम्बी पण दिलेलं आहे, बरोबर नाही?
हां. हो. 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 हो.
तर मग आत्तापर्यंत जे काय आपण दिलेलं आहे SBTचं टोटल ॲप्लिकेशन आपण देत आहे आता, बरोबर नाही?
हां. हो. हो.
तर रिझल्टच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
रिझल्ट ह्याचा SBTचं एकदम खूप चांगलं. हो.
SBT हे 100% ऑर्गॅनिकच प्रोडक्ट आहे, परंतु मार्केटमध्ये पण भरपूर कंपन्या आहे, तर त्याच्यापैकी काही तुम्ही वापरला असेल किंवा नाही काही वापरले, तर त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय तफावत आहे?
हो. हो. वापरलं. म्हणजे SBT तर आपल्या म्हणजे चांगला, म्हणजे त्याच्यापेक्षा चांगला फरक मला जाणवला, त्याच्यामुळे मी पूर्णपणे जरा ह्याच्याकडं म्हणजे SBT कडे वळायचा 100.
सुपर रिझल्ट 100%.